नमस्कार, मी somnath pawar sir. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण MAHA TET 2025 paper 1मध्ये आकृतीबंध यावरती एक तरी प्रश्न हमखास विचारला जातोच. पहा, TET 1 2021 मध्ये विचारलेला हा प्रश्न 15 26 35 50 63 चौकट 99. आता चौकटच्या जागी कोणती संख्या येईल? तर हा बुद्धिमत्ता विषयातील प्रश्न आहे. पहा, क्रमाने येणारी संख्या. तर पहा 15 यासाठी काय क्लू लागेल? तर 4चा वर्ग वजा 1, 4चा वर्ग 16 वजा 1 बरोबर 15. त्याच पद्धतीने 5चा वर्ग अधिक 1 केलेला आहे, 5चा वर्ग 25 अधिक 1 बरोबर 26. या पद्धतीने आपल्याला सोडवायचा आहे प्रश्न. 6चा वर्ग वजा 1, 6चा वर्ग 36 वजा 1 बरोबर 35. त्याच पद्धतीने 7चा वर्ग अधिक 1, 7चा वर्ग 49 अधिक 1 करा बरोबर 50. 8चा वर्ग आता वजा 1 करायचा, 8चा वर्ग 64 वजा 1 बरोबर 63. त्याचबरोबर 9चा वर्ग अधिक 1, 9चा वर्ग 81 अधिक 1 बरोबर 82. आणि 10चा वर्ग वजा 1, 10चा वर्ग 100, 100 वजा 1 बरोबर 99. आपलं उत्तर काय येणार आहे? 82. तर आपले 1 ते 30पर्यंत वर्ग पाठ असणं गरजेचं आहे, 1 ते 20पर्यंत घनपाठ असणे गरजेचे आहे. तर हा प्रश्न आपल्याला सहज व सोप्या पद्धतीने सोडवता येईल. तर या पद्धतीने हा क्लू लागत आहे. तर अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा होता. तर चौकटच्या जागी कोणती संख्या येणार आहे? तर 82 ही संख्या येणार आहे. पाहूयात असाच एक पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, खालील आकृतीबंधात प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या कोणती? तर 2 6 20 42 प्रश्नचिन्ह 156. तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. पहा, तर अगोदर 2 ही मूळ संख्या आपण घेऊया आणि त्याने आपण 1 ला गुणूयात. बे एक बे येईल. आता त्यानंतर बघितलं 2 नंतरची मूळ संख्या 3 आहे, 3ने 2 ला गुणूयात, 3 दोन्ही किती झाले 6. त्याचबरोबर 3 नंतरची मूळ संख्या 5 आहे आणि 5ने आपल्याला 4 ला गुणावं लागेल क्रमवार. तर 5 किती येईल? 20 येईल. म्हणजे मूळ संख्येनं फक्त गुणायचं आहे आपल्याला पुढे. त्याचबरोबर नंतर पहा 5 नंतरची मूळ संख्या 7 आणि 7 सक 42 येईल इथं, 7 सक 42. त्याचबरोबर 7 नंतरची मूळ संख्या, 7 नंतरची मूळ संख्या 11, 11 गुणिले आपल्याला 12 करावं लागेल, 11 गुणिले 12. तर यांचा गुणाकार किती येईल बघा, 132 येईल. त्याचबरोबर 11 नंतरची मूळ संख्या 13, 13 गुणिले 14 करावं लागेल, 13 गुणिले 14 बघा 14 त्रिक 42, परंतु इथे 156 आहे, त्यामुळे आपल्याला 13च्या मागची संख्या घ्यावी लागेल. मग 12, 13 दुनी 26, 2 हातचे 13 1 13 आणि 2 15, तर किती येईल 156. म्हणजे मूळ संख्या घेतलेली आहेत आणि मूळ संख्या घेतल्यानंतर जर बघितलं आपण तर इथे क्रमवार जर बघितलं तर त्यांचा गुणाकार घेतलेला आहे, म्हणजे 2 गुणिले 1, 3 गुणिले 2, 5 गुणिले 4, म्हणजे त्याच्या पाठीमागील संख्या घेतलेली आहे, बरोबर. मूळ संख्येच्या पाठीमागील संख्या घेतलेली आहे आणि त्याचा गुणाकार केलेला आहे. 11 गुणिले 12, आता 11 गुणिले 12, आता इथं जर बघितलं तर 2च्या पाठीमागची संख्या 1 आहे, 3च्या पाठीमागची संख्या 2 आहे, 5च्या पाठीमागची संख्या 4 आहे आणि 7च्या पाठीमागची संख्या 6 आहे. मग इथे पण 11 मूळ संख्या आहे तर त्याच्या पाठीमागील संख्या पाहिजे होती इथं, तर काय येणार आहे 10, 11 10 110 येईल, सॉरी इथे 132 झालं, 110 येईल, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर 13 गुणिले 12 बरोबर 156. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला या प्रश्नांचं उत्तर काढता येतं. फक्त आता इथे काय होतंय जरा थोडंसं की आपण जर बघितलं तर बे एक बे करतोय, 3 दोन्ही 6 करतोय, परंतु इथं काही गडबडीमध्ये 5 7 30 पण होत आहेत. त्यामुळे इथे जो क्लू लागलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला पुढे प्रश्न सोडवायचे आहेत. जर तुम्ही 11च्या ऐवजी जर 12 घेतलं तर आत्ता आपण बघितलं तर इथं 111 गुणिले 12 132 आणि इथे पर्यायसुद्धा होता, परंतु जर क्लू व्यवस्थित जर लावला तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर नक्की मिळेल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3, खालील आकृतीबंधात चौकटच्या जागी कोणती संख्या येईल? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. TET 2018मध्ये विचारलेला हा प्रश्न, पेपर 1. आता 3, 10, 15, आता दिसतंय आपल्याला की वर्ग अधिक 1 वर्ग वजा 2 हेच केलेलं आहे या ठिकाणी. पहा 2चा वर्ग वजा 1, 2चा वर्ग 4 वजा 1 बरोबर 3, त्याचबरोबर 3चा वर्ग अधिक 1, 3चा वर्ग 9 अधिक 1 बरोबर 10, 4चा वर्ग वजा 1, 4चा वर्ग 16 वजा 1 बरोबर 15. त्याच पद्धतीने आता 5 घेऊयात, 5चा वर्ग अधिक 1, एकदा अधिक एकदा वजा, या पद्धतीने आपल्याला हा क्लू लावायचा आहे. 5चा वर्ग 25 अधिक 1 बरोबर 26. त्याच पद्धतीने 6चा वर्ग वजा 1, 6चा वर्ग 36 वजा 1 बरोबर 35. त्याच पद्धतीने 7चा वर्ग अधिक 1, 7चा वर्ग 49 अधिक 1 बरोबर 50. 8चा वर्ग वजा 1, 8चा वर्ग 64 वजा 1 बरोबर 63. तर या प्रश्नाचं उत्तर काय? 50 येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला क्लू लावायचे आहे. प्रश्न क्रमांक 4, खालील आकृतीबंधात चौकटच्या जागी कोणती संख्या येईल? तर पहा 2017ला पेपर 1 मध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. पहा तोच क्लू लागतोय, वर्ग आणि घन. तर या पद्धतीनेच आपल्याला प्रश्न सोडवायचे आहे. तर इथं काय केलेलं आहे, 3चा वर्ग अधिक 1, 3चा वर्ग 9 अधिक 1 बरोबर 10, त्याचबरोबर 4चा वर्ग वजा 1, 4चा वर्ग 16 वजा 1 बरोबर 15, म्हणजे अगोदर अधिक त्यानंतर वजा. त्याचबरोबर 5चा वर्ग अधिक 1, 5चा वर्ग 25 अधिक 1 बरोबर 26. त्याचबरोबर 6चा वर्ग वजा 1, 6चा वर्ग 36 वजा 1 बरोबर 35. आता 7चा वर्ग अधिक 1 करायचा आहे, 7चा वर्ग 49 अधिक 1 बरोबर 50. आणि आपल्याला आता उत्तर काढायचं आहे. पहा, 8चा वर्ग, आता इथं अधिक आहे तर इथं वजा होणार, 8चा वर्ग 64 वजा 1 बरोबर 63, बरोबर काय 63. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, 63 येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आकृतीबंधामध्ये जर संख्या काढायची असेल तर आपल्याला वेगवेगळे क्लू लावून आपल्याला हे उत्तर काढायचं आहे. हे जर क्लू लागले आपल्याला सर्व ओळीने तर हा क्लू त्या ठिकाणी निघणार आहे. तर अशा पद्धतीने आज आपण आकृतीबंधामध्ये कोणती संख्या येईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन ट्रिक्ससह लवकरच भेटणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.